नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आपण या ठिकाणी जंगलामध्ये आलो आहे. मी बऱ्याच दिवसापासून ही भाजी सापडत होतो. याला फांजीची भाजी म्हणतात. आता फांजी ही एक रान वनस्पती आहे, रानभाजी प्रकारातील. याची चटणी करतात, भाजी करतात आणि मुटकुळे जे असतात त्याच्यात बाजरीच्या पिठात घालून त्याचा योग्य मिरची मसाला घालून त्या ठिकाणी हे मुटकुळे करतात. तर आहाराच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त अशी. पूर्वीचे लोक जे 100 वर्ष जगत, याचं कारण होतं की ते लोक शास्त्रीयदृष्ट्या रानभाज्या करत. जवळपास 500 ते 1000 प्रकारच्या रानभाज्या त्या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी बघा अशा प्रकारचं पान असतं, ते चवीला अतिशय उत्तम. त्याच्यानंतर याच्यामध्ये अँटी कॅन्सरस गुणधर्म आहे. कॅन्सरवरती आम्ही जवळपास बघा आज त्याचे मुटके करणार आहे, तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्ही त्याचे वेल आणि घेतले. याची रेसिपी कशी करतात ते देखील आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. तर याच्यामध्ये अँटी कॅन्सरस गुणधर्म आहे. आज WHO world health ऑर्गनायझेशननं सांगितलं की 2028 पर्यंत प्रत्येकाच्या घरात कॅन्सर असेल. तर याचं कारण आहे आपले पूर्वज रानभाज्या खायचे, परंतु आता तणनाशकं मारल्यामुळे रानभाज्याच राहिल्या नाही. पाथरीची भाजी नाही, तांदुळक्याची भाजी नाही, अनेक प्रकारच्या रानभाज्या आपल्याला माहिती पण नाही त्या पानभाज्या. तर हा वेल साबरावरती येतो किंवा ज्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या जाऊ शकत नाही त्या ठिकाणीच राहतो, कारण शेळ्या खाऊन घेतात. शेळीला हा वनस्पती, ही एक वनस्पती हे ह्या प्राण्यांना त्याचं उपजत ज्ञान असतं, त्यामुळे ते काही ठेवत नाही हा वेल आणि खाऊन घेतात. आपट्याच्या पानासारखं पान दिसतं बघा असं, परंतु हा वेल आहे आणि ह्यामध्ये अँटी कॅन्सरस गुणधर्म आहे. सांधेवात, त्याच्यानंतर हाडे दुखणे, कंबर दुखणे आणि त्वचेचे रोग, डोळ्याचे रोग, अन्य प्रकारच्या बऱ्याच याच्यावर चालतो. मी बऱ्याच दिवसापासून सापडत होतो मला डोळ्याच्या विकारांकरता. शेतकरी पेस्टिसाईड मारतो, त्यामुळे डोळ्याचे आजार त्याला तयार होतात, मी मारतो. त्याच्यामुळे आपल्याला सुरक्षित राहण्याकरता पूर्वी बघा 100 वर्षापर्यंत ते निरोगी जीवन जगायचे, निरोगी चष्मा न लागताच राहायचे. याचं कारण होतं की अशा प्रकारच्या आयुर्वेदिक रानभाज्या ते खायचे. याची रेसिपी देखील तुम्ही थोड्या वेळाने पाहून घ्या. अतिशय याचे बॉटनिकल गुणधर्म इथे खतरनाक आहे, खूप प्रकारच्या आजारांवरती काम करतं. म्हणून पूर्वीचे लोक आठवड्यातून 2-3 रानभाज्या खायचे. आता वेगळ्याच प्रकारच्या भाज्या आल्या, त्याच्यात रसायनं मारलेले असतात. आणि ह्या जंगली ज्या भाज्या आहे, आजही जे काही जंगली प्राणी त्या ठिकाणी ह्या खाऊन त्या ठिकाणी दीर्घायुषी ऋषीमुनी जगतात. शेळ्या मेंढ्या बघा, शेळीचं दूध काही ठिकाणी 200 ते 400 रुपये लिटरपर्यंत जातं. याचं कारण असं की शेळी ही जंगलात जाऊन विविध वनस्पती खाते आणि त्याच्यानंतर ते दूध हे अतिशय पौष्टिक आणि वनस्पती गुणधर्म असलेलं असतं. म्हणून या वेलाला खूप त्या ठिकाणी महत्त्व आहे. आता याची आपण हे देखील पाहून घेऊया. आम्ही या प्रकारे घेतलंय तर याचा पाला आणि त्याची रेसिपी तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी करतो. धन्यवाद. अशा पद्धतीनं वेल घरी आणल्यानंतर त्याची पानं तोडून घ्यायची, नंतर पानाचं देठ हे काढून घ्यायचंय आणि सर्व हे जे पानं आहे ते स्वच्छ पाण्यानं त्या ठिकाणी धुवून घ्यायचे.
हे बघा, याची अशी पानं असतात आणि ते इथून आपण असं तोडून घ्यायचं आणि त्याचं देठ काढून टाकायचं. हे बघा, हे आपण आता हे सगळं पानं ही निसून घेतलेली आहे आणि आपण ही आता धुवून घेऊ. भाजी फांजीची पानं आपण स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. धन, जिरे, आलं आणि लसूण आपण मिक्सरमधून बारीक पीस करून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. पहिले घेतले मी गव्हाचं पीठ, त्यानंतर यात बाजरीचं पीठ मिक्स करायचं. हे बाजरीचं पीठ आहे. यात हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ पण टाकायचं आहे. यात रानभाजी फांजीची चिरलेली पानं मिक्स करायची आणि याचा एक असा आपण जे पोळ्यांना पीठ मळतो तसं थोडासा सैलसर असा गोळा मळून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सैलसर गोळा मळून घेतलाय. एका मोठ्या आकाराच्या कढईमध्ये पाणी तापत ठेवायचं व त्याच्यावर अशी छिद्र असणारी चाळणी ठेवायची. अशा प्रकारामध्ये मुटकुळे वळून घ्यायचे. एक एक करून आपण ह्या अशा कढईमध्ये ते अरेंज करायचे. अशा प्रकारे आपण ही कढईमध्ये ठेवून घेतले आणि आपण याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 15 मिनिटासाठी आपण ही वाफेवरती शिजवून घ्यायचे. अशा प्रकारे आपण हे उकडून घेतले आणि छोटे छोटे पीस करून घेतले याचे. आता आपण हे तव्यावरती फ्राय करणार आहे.
वा, अतिशय अप्रतिम. बघा मित्रांनो, ही तसं जर पाहिलं तर आपले पूर्वज हे रानभाज्या खात होते आणि वयोमर्यादा प्रत्येक गावामध्ये 100 वर्षाचे म्हातारे लोक असायचे. आता तर 100 वर्षाचा शोधूनही सापडणार नाही. अनेक कारण जरी असले, जंगली फळं, जंगली कंदमुळं, जंगली रानभाज्या याच्यामध्ये अँटी कॅन्सरस आणि अँटी इन्फ्लॅमेटरी ह्या ज्या प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये होत्या, आता आपल्याला त्या गोष्टी राहिल्या नाही, त्यामुळे शरीराची प्रतिकार क्षमता त्या ठिकाणी नष्ट झाली. बघा, अतिशय चविष्ट भाजी लागते आणि त्याची माहिती पण मी प्रथम त्या ठिकाणी दिलेली आहे. तर रानभाज्या मला पहिल्यापासूनच आवडतात. जवळपास 100 पेक्षा अधिक रानभाज्यांची माहिती माझ्याकडे आहे. तर ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ते सर्वांना माहिती व्हावं आणि आरोग्य सुधारावं हा एक उद्देश ठेवून आपण एक एक रेसिपी त्या ठिकाणी ऍड करत जाऊ. धन्यवाद.